हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत लेसचा वापर न करता. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या ब्लाऊजची उंची आहे 13.5, तर त्यात मी 1 इंच ॲड केलेले आहे 14.5. तर शोल्डर आहे आपला 5.5 इंच, मुंडा देखील आहे आपला 5.5 इंच. तर हा ब्लाऊज 30 साईजचा आहे, तर तिचा चौथा भाग करून घेतलेला आहे 7.5 आणि त्या 2 इंच ॲड केलेले आहे 8.5 आणि 9.5. तर या 9.5 मधून अर्धा इंच कमी केलेला आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. तर बंद साईडने 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा आहे 10.5 इंच. तर अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा 2.5 इंचाला मार्किंग करून हा चौकोन आपल्याला आखून घ्यायचा आहे आणि या काटकोनातून 0.75 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने हा गोलाकार आखून घ्यायचा आहे. तर साईडच्या कडेने देखील 1.25 इंचाचं अंतर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरती डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर ही कटिंग करून झाल्यावरती शिलाई करण्यासाठी ब्लाऊजचे पीस सरळ ठेवायचं आहे, त्यावरती अस्तर ठेवायचं आहे. साईडच्या कडेने पिना लावून सेट करून घ्यायचं आहे, अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर खूप सुंदर याचा लुक येतो. ही डिझाईन तुम्ही नक्की तयार करा, अजून केली नसेल तर. बनवायलाही सोपी आहे, थोडासा वेळ लागतो पण खूप छान वाटते घातल्यावरती, तर खूपच सुंदर याचा लुक येतो. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राचं अस्तर आहे ते कट करायचं आहे साईडच्या कडेने. अशा पद्धतीने थोडं थोडंसं कट करून घ्यायचं आहे कापड आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर हे कापड उलटं करून झाल्यावरती यावरती दापटीप टाकून घ्यायचे आहे. खालच्या साईडचं अस्तर वरच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती साईडच्या कडेने देखील शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचं राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडं थोडंसं पकडून शिलाई केलेली आहे आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घेतलेलं आहे. तर डिझाईन तयार करण्यासाठी बघू शकता ते मी पेपर घेतलेला आहे आणि 1.25 इंचाची ही जी पट्टी होती गोलाकार ती पट्टी देखील घेतलेली आहे. तर बंद साईडने पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती ही पट्टी ठेवायची आहे आणि त्याच्या मापानुसारच आपल्याला हा जो पेपर आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे अस्तर पिना लावून सेट करून घ्यायचं आहे आणि त्याच्या साहाय्यानुसार अशा पद्धतीने पेपर देखील कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने गोलाकार पेपर कट करून झालेला आहे. तर इथं बघू शकता डिझाईन तयार करण्यासाठी ब्लाऊज पीसमधला कपडा घेतलेला आहे. तर हा कपडा मी 2 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. तर ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. जो सरळ भाग आहे तो आतल्या साईडला करायचा आहे आणि उलटा भाग आहे त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने सरळ त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती ह्या साईडला अशा पद्धतीने सुई धाग्याने पॅक करायचं आहे कोपऱ्याला आणि सुईच्या साहाय्याने ही पट्टी आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. जशी आपण ब्लाऊजला नॉट लावण्यासाठी तयार करतो त्या पद्धतीने ही देखील पट्टी आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. तर ही पट्टी उलटी करून झाल्यावरती ज्या साईडने शिलाई केलेली आहे त्या साईडने दापटीप टाकून घ्यायची आहे.
तर बघू शकता शिलाई करून झाल्यावरती खूप सुंदर अशी आपली ही शिलाई झालेली आहे. तर ही पट्टी अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि टेपच्या साहाय्याने 2 इंच कट करून घ्यायची आहे. सेम अशाच पद्धतीने बाकीची ही पट्टी कट करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने बाकीच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तर हा जो पेपर कट केलेला आहे त्यावरती ही पट्टी ठेवायची आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर एक एक पट्टी ठेवायची आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर ही डिझाईन तयार करायला जास्त अवघड नाही, पण बघताना असं वाटतं की जमेल की नाही, जमेल की नाही. सो तुम्ही देखील तुमच्या ब्लाऊजवरती किंवा कस्टमरच्या ब्लाऊजवरती ही डिझाईन तयार केलेली नसेल तर नक्की तयार करा. घातल्यावरती ब्लाऊजचा खूप सुंदर असा लुक येतो. आणि या गळ्यावरती तुम्ही लेसचा वापर केला तरी चालेल आणि नाही केला तरी चालेल, कारण की ह्या पट्टीनेच खूप सुंदर असा लुक येतो. तर बघू शकता अशा पद्धतीने एक एक पट्टी ठेवायची आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती बाहेरच्या साईडने देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर आपल्या या चॅनलवरती ब्लाऊजच्या खूप सुंदर सुंदर डिझाईन तयार केलेले आहेत. तर चॅनलवरती नवीन असाल, डिझाईन बघितली नसेल तर नक्कीच बघा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. तर बघू शकता बाहेरच्या साईडने देखील शिलाई करून झालेली आहे. तर आतल्या साईडने गोट तयार करण्यासाठी तर बघू शकता ब्लाऊज पीसमधला कपडा घेतलेला आहे, 1 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. तर ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे, अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती ही पट्टी परत एकदा फोल्ड करायची आहे आणि आपल्याला गोट तयार करून घ्यायचा आहे. तर गोट कसा तयार करायचा याचाही व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. खूप सोप्या पद्धतीने गोट कसा तयार करायचा हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघू शकता ही जी पट्टी आहे, जे आतलं कापड आहे त्यामध्ये फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने एकदम थोडं थोडंसं पकडत त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने गोट तयार करून झालेला आहे, बघू शकता. तर ही डिझाईन तयार झाल्यावरती आणि यावरती मणी लावून झाल्यावरती खूप सुंदर याचा लुक येतो. सो तुम्ही देखील नक्कीच तयार करा. तर ब्लाऊजचा पीस घ्यायचा आहे, म्हणजेच ब्लाऊजचा जो पाठीमागचा गळा आहे तो घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती ठेवायचा आहे आणि पिण्या लावून सेट करून घ्यायचा आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. 1.25 इंचाचं जेवढं अंतर होतं तेवढं मोजायचं आहे टेपने आणि अशा पद्धतीने त्यावरती ठेवायचं आहे, पिना लावून सेट करून घ्यायचं आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि हा जो पेपर आहे हा पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती सोपी पद्धत आहे ही डिझाईन तयार करण्याची. फक्त बनवतोपर्यंत असं वाटतं जमेल की नाही, जमेल की नाही. तर शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि खाली कमरेच्या साईडने टकची शिलाई करण्यासाठी हे कापड बरोबर मधोमध फोल्ड करायचं आहे. अर्ध्या इंचचं मार्जिन सोडायचं आहे आणि वरती 3.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि त्यावरती डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर खाली कंबरपट्टी जोडण्यासाठी इथे मी 1.5 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. तर ही पट्टी अशा पद्धतीने ठेवायची आहे, अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे सरळ. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते कट करायचं आहे आणि त्यावरती दाबटीप टाकून घ्यायचे आहे.
तर या अस्तरचा हा जो खालच्या साईडचा भाग आहे तो थोडासा फोल्ड करायचा आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती हे अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती सरळ शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने शिलाई करून झालेली आहे. तर ब्लाऊजला लावण्यासाठी ती नॉट घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने 1 इंचाची पट्टी कट करून नॉट तयार करून घेतलेली आहे ब्लाऊज पीसमधला कपडा काढून. तर शोल्डरपासून खाली टेप ठेवायचा आहे आणि 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे दोन्ही साईडला आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच नॉट ठेवायचे आहे आणि पुढे मागे करत शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे परफेक्ट अशी आपली ही शिलाई होते. तर बघू शकता सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ब्लाऊजची शिलाई करून झालेली आहे. लटकनसुद्धा मी तयार करून घेतलेलं आहे, सिंपल लटकन. तर हा जो पेपर आहे तो पेपर काढून घ्यायचा आहे आणि या ज्या पट्ट्या आहेत त्या पट्ट्यांमध्ये गोल्डन कलरचे बारीक जे मणी असतात ते मणी ओवून लावून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सुईमध्ये 4 पदरी धागा ओवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हे मणी आपल्याला लावून घ्यायचे आहेत. तर मणी लावून झाल्यावरती लुक बघू शकता ब्लाऊजचा खूप सुंदर असं तयार झालेला आहे. सो तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याची ही ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.